तर शुभ सकाळ मंडळी, आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज चाललो आहे मालाडला, मच्छी मार्केटला चाललो आहे मालाड फिश बघायला. तर बघूया तिकडे काय काय भेटतं आहे. भरपूर महिन्यानंतर, म्हणजे भरपूर महिन्यानंतर चाललो आहे आज. तर बघू तिकडे काय काय, कोणती कोणती मच्छी भेटते, किती रेट आहे, काय आहे, सर्व दाखवण्याचा थोडा प्रयत्न करतो. तर चला जाऊया आपण. मंडळी, इकडे आमची टू व्हीलर पार्किंग आहे इकडे आमच्या बिल्डिंगची. आणि इकडे आपली गाडी, तर गाडीने जायचं आहे आपल्याला. बघा. तर निघू आपण गाडीने. तर बघा मंडळी, हे आहे मालाड स्टेशन मार्केट. इथून आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. तर पुढे जाऊन बघूया, दाखवतो तुम्हाला कुठून कसं जायचं ते. या स्टेशन आहे इकडे राईट साईडला. आणि हे बघा, इकडे सरळ असं मार्केटच आहे, भाजीचं मार्केट वगैरे.
बघा इकडे लेफ्ट साईडला मंदिर आहे मारुतीचं. हे बघा, आणि आपल्याला बघा म्हणलं इकडे अशी सुकी मच्छी आहे. आणि हे बघा इकडे शिवल्या आहेत. बघा इकडे शिवल्या, इकडे खेकडी. आणि आतमध्ये इकडे मोठा मार्केट आहे. तेव्हा तिकडे विधी पण उभी आहे, जाते आतमध्ये. तर बघा इकडे असा मोठा मार्केट आहे आतमध्ये, जाऊया आपण. तर हे बघा इकडून स्टार्ट होतं असा. हे बघा. तर हे बघा हा फिश मार्केट आहे इकडे मालाडचा. जाऊया बघूया आपण पुढे पुढे. म्हणजे हे बघा पापलेट वगैरे किती मोठे मोठे आहेत. बघा इकडे सुरमई आहे, इकडे कोलबी आहे बघा. आणि हा मार्केट आहे. बघा असा मार्केट आहे हा. बोंबील आहे. हे बोंबील कैसा आहे? बघा 1000 रुपये वाटा. आता पावसाचे दिवस आले ना, आता थोडा महागच भेटणार मच्छी. कैसे भैया कर्दी? 300 रुपये एक वाटा. बघा 300 रुपये एक वाटा. मोठे मोठे पापलेट आहे. कैसा आहे?
600 का 6 है, 500 का 6 है.
केवढा मोठी मच्छी आहे इकडे. हे बघा इकडे असे गाबोली. हे बघा इकडे खेकडी आहेत. कसे आहेत खेकडी? बघा इकडे खेकडी आहेत. हे बघा केवढे मोठे मोठे पापलेट आहेत इथे. हे बघा इकडे पण.
हे बघा, कोलबी खाडीची आहे. कितीला आहे? कितीला आहे?
ही 400 समज आहे. हे कोणा 400 आहे, 350ला देते तुला.
हो. तर बघा 500-500 रुपये काय
दोन्ही खेकड्याची केक 4000.
बघा इकडे बघा, कसले मोठे मोठे पापलेट आहेत. इकडे बघा सुरमई आहे. हो, इकडे मस्त मोठे मोठे मच्छी येते मालाडला, पण थोडे पाऊस आहे, पावसामुळे थोडे महाग होते. तर बघा इकडे मावशीकडून कोलबी घेतली बघा.
वरती लावा.
आणि इकडे खाडीची आहे.
गाडीची पण आहे ते.
हे बघा इकडे खाडीची, इथे कोलबी आहे. 150 रुपये मावशीकडे. हे बघा एवढे घेतले. बघा इकडे असा मच्छी आहे. बघा पापलेट बघा कसे पत्त्यासारखे टाकलेले आहेत. हे बघा भाई पापलेट कसं आहे? 1800 रुपये आहे. बघूया माकली कैसा आहे?
250, ये 200 में आएगा दादा, ये 100 रुपये.
बघा माकली 100 रुपये, 200 रुपये. बोंबील कैसा आहे?
मोबिल 500 का है,
और सुरमई
सुरमई 1000 का.
अरे बघा इकडे मावशीकडे सुरमई घेतल्या 800ला 2. बघा अशी साईज होती, 800ला 2 घेतल्या. इकडे मावशीकडून कटिंग करून घेतोय सुरमई कटिंग.
मी काय नको मोबाईल बी तुला 2000 झालं कमी घेणार होती.
आणि हे बघा इकडे सर्व कटिंग करणारेच आहेत, म्हणजे साफ करणारे, मच्छी साफ करणारे, जे काही साफ करायचं ते इकडे साफ करून भेटतं. बघा.
सर्व कटिंग करून भेटते इकडे. आणि बघा, इकडे कोलबी साफ करतायत मावशी. बघा, इकडे अशी कटिंग करून भेटते. जर कोणाला यायचं असेल मालाडला तर या मच्छी घ्यायला. पण आता थोडा पावसातून मच्छी थोडी महाग भेटते. बघा, कशी कटिंग करून भेटते बघा. बघा, इकडे असं पापलेट पण कटिंग करून घेतोय. हे थोडे असे कट केलेत आणि हे अख्खे असेच कट करून घेणार आहे, फक्त साईडचं कट करून. बघा कसे कटिंग करतायत.
माझे बांगड्यांचे भटपाची भाभीत असते 200ला 6.
बघा, अशी कटिंग करताय हे. अख्खेचे अख्खे ठेवले फ्राय करायला. तर बघूया कोणती कोणती मच्छी घेतली ती आपण. तर हे बघा, ही आहे सुरमई, सुरमई घेतली. ही पापलेट, पापलेट घेतले.
इकडे कोलबी घेतली. बघा, ही अशी कोलबी आहे, एवढी घेतली. इकडे बांगडे आणि इकडे ढोमी. बघा, एवढी मालाडवरून मच्छी घेऊन आलो एकदाच. हॅलो, गेलोय तर घेऊन येऊया. एवढी आणली मच्छी.
तर नमस्कार मंडळी, हे बघा आत्ताच आलो घरी. सकाळी 7ला गेलेलो, आता वाजले 10. तर मालाड फिश मार्केटला गेलेलो. थोडी पावसामुळे थोडी मच्छी महाग होती, पण मस्त ताजी ताजी होती. मोठे मोठे पापलेट वगैरे, सुरमई वगैरे होती, कोलबी वगैरे होते. तर मस्त अशी आणले मच्छी, दाखवतो तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आजची व्हिडिओ कशी आवडली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.